आपल्या आजचे भाऊ भाऊ कोणता जिल्हा आपला?
जिल्हा बुलढाणा, परंतु जळगाव समजू शकता तुम्ही.
ठीक आहे, बुलढाणा जिल्ह्याचे आहेत आणि जळगाव जिल्ह्यामध्ये दुपारी दोन वाजता त्यांचं सोळाशेची आपल्याला एक सो छोटा सराव वगैरे घ्यायचा असं समजू शकता तुम्ही.
जळगाव.
दुपारी एक दोन वाजलेला आहे आणि या टायमाला ते सोळाशेचं एक छोटूसा वर्कआउट म्हणून रनिंग करायला आले. आपण त्यांची सोळाशेचा बघून घेऊ. चला, स्टार्टअप पॉईंट या बाटलीपासून होईल. हे बघा, हे जळगाव जिल्ह्याचं ग्राउंड आहे, तुम्ही बघू शकता. आपण हे जळगाव जिल्हा आणि हे त्याचं चारशे मीटरचा हा ट्रॅक आहे आणि इथं आपल्याला त्यांचं घ्यायचा. तयार आहात तुम्ही? ठीक आहे, चला पोझिशन घ्या तुमची. बॉडी वगैरे थोडी हे करायची असेल तर करून घेऊ शकता. तुम्हाला आपल्याला बघा पहिला राऊंड हिशोबाने मारायचा, कारण तुम्हाला चार राऊंड आहेत भरतीमध्ये, पोलीस भरतीमध्ये चार राऊंड आहेत, तुम्हाला याचे चार राऊंड मारायचे आहेत. ट्रॅक दिसेल तुम्हाला? ठीक आहे, चार राऊंड करायचं स्टार्ट. रेडी आहे? चला, वन टू थ्री गो. चला, आता हा गे- हात गेले, ठीक आहे, पण सोळाशे पळताना दुपारी दोन वाजता पळणं का तोंडाचा खेळ नसते. आणि ती व्यक्ती बघा, वजन त्याचं कमीत कमी सत्तर प्लस असेल आणि आपल्या भरतीच्या ध्येयाच्या अनुसार ते इथं या गोष्टीला उतरलेले आहेत. आणि आपण बघा चारशे मी सोळाशे मीटर त्यांचं चालू झालेलं आहे आणि ते त्या हिशोबाने रनिंग करत आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल किंवा मी तुम्हाला झूम करून दाखवायचा प्रयत्न करेल. आपण हे बघा, हा अँगल ना बघा ते चालू आहे. आणि आपण आता थोडं झूम आउट करू, कारण झूम केल्यामुळं व्हिडिओची क्लॅरिटी थोडी हे होते, त्यामुळे तुम्हाला दिसत नाही. बघा, तुम्ही बघू शकता दुपारी दोन वाजता सराव चालू आहे मुलाचा, बघू शकता तुम्ही. आपल्या भरतीच्या याला घेऊन, आई वडिलांचे स्वप्न घेऊन दुपारी दोन वाजता प्रॅक्टिस चालू आहे मुलाची. बघू शकता तुम्ही, चारशे मीटर जवळजवळ त्याचा खतम होत आलेला आहे आणि त्यांना चारशेचा राऊंड एक राऊंड पुरा होऊन जाईल. बघू शकता तुम्ही. चला चला, झालं, थोडं बाकी आहे. आराम, नॉर्मल स्टेप घे थोडं, एवढं घाई नको करू. हा पहिला राऊंड कंप्लीट. चल, तीन राऊंड बाकी आहेत अजून. चला, दुसरा राऊंड चालू झाला त्यांचा, बघू शकता तुम्ही. बघा, पोलीस भरती चालू झालेलीच आहे आणि फॉर्म भरणं पण चालू झाले. माझं एकच म्हणणं आहे, जर तुम्ही अभ्यास रात्रंदिवस जरी केला असेल, जर ग्राउंडलाच क्वालिफाय नाही झाले तर आपला अभ्यास करून पण काही फायदा नाही. त्यामुळं होतापर्यंत ग्राउंड असं ठेवायचं की पेपरला तुम्ही काहीही करून क्वालिफाय झाले पाहिजे. त्यानुसार यावर्षी कोणत्याही जिल्ह्यामध्ये तुम्हाला चाळीस किंवा अडतीस प्लस ग्राउंड मारणंच आहे, तेव्हाच तुमचं काम होईल. बघा, दुसरा राऊंड चालू आहे त्यांचा.
चला दुसरा राऊंड चालू आहे. थोडीफार स्पीड डाऊन झाली, कारण पहिल्या राऊंडला त्यांनी थोडंफार जास्त जोरात खिचलं होतं, त्यामुळे इथे या राऊंडला थोडीफार स्पीड त्यांची डाऊन झालेली आहे. आणि आपला तेच नाही करायचं. बघा दिसते का तुम्हाला व्हिडिओमध्ये वीकनेसपणा बघा, एवढं ऊन आहे, एवढ्या उन्हामध्ये दुपारी एक दीड वाजलेला आहे आणि त्या टायमाला ती रनिंग करत आहे सोळाशेची, ते पण विचार करा. या टायमाला रनिंग करणं जोक नाही, ते बी सोळाशे मीटर मारणं, शंभर मीटर असो हे असो ती गोष्ट वेगळी असते, पण या टायमाला रनिंग मारणं. घे आता स्टेप खोला, थोडे लांब लांब स्टेप टाक. हां बघा आता थोडं त्याला सांगितलं की थोडं लांब लांब स्टेप टाक, कारण त्यामुळे आता कारण तिसरा राऊंड चालू झालेला आहे, दोन राऊंड कंप्लीट झाली त्याची. आता ही जी राऊंड चालू आहे ही तिसरा राऊंड आहे, तिसरा राऊंड चालू आहे, याच्यानंतर चौथा राऊंड. बघू काय टायमिंग आहे त्यांची. आपण जे व्हिडिओ चालू केला तेव्हापासून ते मायनस करून आपण त्यांची टायमिंग काढू, तसं तुम्हाला या व्हिडिओच्या टायटलमध्ये आपण टाकून देऊ हे काय टायमिंग आली यांची. विषय टायमिंगचा नसते, विषय त्यांच्या या टायमाला येऊन सराव करायचा विषय आहे. त्यामुळं मी व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच बोललो की हा सोळाशे मीटरचा सराव चालू आहे, आम्ही इथं टायमिंगचा विषय नाही, फक्त की तुम्हाला नेमकं करायचं काय. तुम्हाला या व्हिडिओतून माध्यमातून आपल्याला एकच सांगायचं आहे की सोळाशे मीटर हा एक इव्हेंट असा आहे की तुम्हाला इथं तुमची स्टेप मायने मायने करते, तुम्ही पळताना तुमचा स्टार्टअप कसा आहे, तुम्ही मधामध्ये कुठं थकता का, बॉडीला वीक वीक होऊ द्यायचं नाही, होतापर्यंत रेग्युलर आपली स्टेप घ्या, जास्त घाई करू नका, कमी जास्त स्टेपमध्ये हे करू नका, कारण त्यामुळं कसं होईल, हे का शंभर मीटर नव्ह की थोडंफार मारलं आणि लगेच संपलं. हा सोळाशे इव्हेंट म्हणजे पाच मिनटं दहा सेकंदाचा इव्हेंट आहे, त्यामुळं त्यामुळं होतापर्यंत घाई अजिबात करायची नाही. बघा हा तिसरा पण राऊंड आता यांचा कंप्लीट होत होत आला. आता शेवटचा एक राऊंड उरला, शेवटचा एक राऊंड. आणि माझं एकच म्हणणं राहील की शेवटच्या एक राऊंडला या याने होतापर्यंत जेवढं होईल तेवढं स्पीड मारायचं. चला शेवटचा राऊंड हा, दोनशे मीटर नंतर फुल स्पीडने मारायचा. दोनशे मीटर सर्कल ते पुढच्या कर्ववर, त्याला मी सांगितलं पुढच्या कर्ववर होतापर्यंत तिथून फुल स्पीडने मारायचं, कारण त्याचा शेवटचा राऊंड आहे. आणि भरतीमध्ये तुमचा पहिला राऊंड आणि शेवटचा राऊंड या दोन राऊंडवर तुमच्या सोळाशे मीटरचा एक निर निर्णायक स्कोअर कळते की तुम्ही तुम्हाला मार्क किती पडतील ते. त्यानुसार बघा हा चालायला आहे, यानं शंभर दीडशे मीटर तर कव्हर केलं, दोनशे मीटरच्या जवळजवळ चा चाला आहे ते, अर्धा राऊंडच्या जवळच आता पार करेल. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल बघा स्पीड मस्त ठेवली त्यानं, थोडंफार त्या साईडला डाऊन झाल्यासारखं वाटते.
आपण त्याला नेमकं आता सांगू कुठं खेचायचं ते, कारण दोनशे मीटर. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. चल घे जोरात, उचल स्टेप, उचल पूर्ण, थांबू नको. थोडं ते डाऊन झाल्यासारखं वाटतंय. जोरात खेच. शेवटचं दोनशे वड. थोडं सारखं थोडं डाऊन झालं होतं तिथं. आणि ते म्हणजे त्यानं तिसऱ्या राऊंडला थोडंफार फास्ट घेतलं होतं. घे जोरात. हा, चल चल चल, थोडं राहिलं थोडं राहिलं, घे उचल. चल थोडं थोडं घे थोडं. हा हे बघा, हा ना, बस बघा मुळात मारली त्यानं. ठीक आहे, काय ना सोळाशे मीटर कंप्लीट केलं. ठीक आहे ठीक आहे, याच्यावर थांब याच्यावर थांब याच्यावर थांब याच्यावर थांब याच्यावर थांब थांब याच्यावर थांब. ठीक आहे, कसं वाटते? हम्म हम्म
एकदम खूप छान वाटत आहे. दुपारी थोडंसं मारला तर आनंद वेगळाच राहतो सकाळपेक्षा.
चल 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 बाबा, लय मोठी गोष्ट आहे. तू दुपारी दोन वाजता रनिंग मारली ते लय मोठी गोष्ट आहे. या एवढ्या उन्हात कोणीच बघा ट्रॅकवर तर एक अजिबात कोणी नाही, त्या टायमाला त्यांना सोळाशेची प्रॅक्टिस केली, हे लय मोठी गोष्ट आहे. ठीक आहे, चला अशी प्रॅक्टिस तुम्ही बी करा. आणि पुढची काय अपडेट आहे वगैरे आता तुम्हाला आज आम्ही गोळा फेकचा पण व्हिडिओ टाकणार आहे, ते पण तुम्ही बघून घेऊ शकता आपल्या चॅनलवर. चला तोपर्यंत धन्यवाद.